मित्रांनो, हे दोन सवयी फक्त आरोग्यासाठीच हानिकारक नाही, तर तुमच्या इरेक्शनसाठी सुद्धा धोकादायक आहेत. हे सर्व शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, हार्मोन संतुलित ठेवतात आणि मानसिक ताण कमी करतात. आणि मित्रांनो, हे सगळं केवळ शरीरातील नाही तर मनाला सुद्धा ताजं ठेवतं आणि चालना सुद्धा देतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की सकाळी दोनशे मिली बीट ज्यूस, काही दाणे अक्रोडाचे, डाळिंबाचा रस घेणे फार फायदेशीर ठरतं. तुम्ही कधी लक्ष दिलंय का, आपण रोज खूप धावपळीत असतो. काम, तणाव, घरगुती गोष्टी आणि मध्येच आपल्या शरीराचं एक महत्वाचं अंग लैंगिक आरोग्य अनेकदा विसरलं जातं. पण आज आपण या विसरलेल्या अंगाबद्दलच बोलणार आहोत. नायट्रिक ऑक्साईड या नैसर्गिक रसायनाची जादुई प्रभाव कसा आपल्या सेक्स पॉवर आणि इरेक्शनला सुधारतो. आणि हो, हे काही औषध नाही, काही नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे जे viagraपेक्षाही अधिक परिणामकारक ठरतात. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय म्हणतात हे पाहूया. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून पुरुष आणि स्त्रियांच्या लैंगिक आरोग्यावर मार्गदर्शन करत आहे. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरात त्यांचे क्लिनिक असून संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात आणि शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकला भेट देतात. तर मग नायट्रिक ऑक्साईड म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांचा विस्तार करणारे नैसर्गिक रसायन जे रक्तप्रवाह वाढवतात. आणि मित्रांनो, लिंगातील रक्तप्रवाह जितका चांगला, इरेक्शन तितकं मजबूत आणि टिकाऊ होतं. म्हणजेच viagra खायला न जाता आपल्या नैसर्गिकरित्या हार्मोन्स आणि रक्तप्रवाह सुधारण्याचा मार्ग मिळतो. रक्तप्रवाह म्हणजे viagra न खाता आपल्याला नैसर्गिकरित्या हार्मोन्स आणि रक्तप्रवाह सुधारण्याचा मार्ग मिळतो. चला तर मग पाहूया आठ नैसर्गिक उपाय जे नायट्रिक ऑक्साईड वाढवतात. सर्वप्रथम आहारावर लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. मेथी, लसूण, बीट, डाळिंब, अक्रोड, बदाम आणि व्हायटमिन सी समृद्ध फळे हे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, नायट्रिक ऑक्साईड वाढवतात आणि चालना सुद्धा देतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की सकाळी दोनशे मिली बीट ज्यूस, काही दाणे अक्रोडाचे, डाळिंबाचा रस घेणे फार फायदेशीर ठरतं. अगदी म्हटलं तर हे पदार्थ इतके सुरक्षित, नैसर्गिक आहे की तुमच्या शरीराला ऊर्जा बूस्ट मिळतो आणि लैंगिक शक्ती वाढते. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे नियमित व्यायाम, हलके कार्डिओ, योगा, प्राणायाम, सायकलिंग हे सर्व शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, हार्मोन संतुलित ठेवतात आणि मानसिक ताण कमी करतात. आणि मित्रांनो, हे फक्त शरीरासाठी नाही तर मनाला सुद्धा ताजं ठेवतं. तुम्ही जर दिवसभर ऑफिसमध्ये बसून असाल, काम करत असाल तर फक्त दहा ते पंधरा मिनिटं प्राणायाम किंवा हलके स्ट्रेचिंग जरी केली तरी सुद्धा तुम्हाला लगेच फ्रेश जाणवेल. तिसरा उपाय म्हणजे मानसिक स्वास्थ्य आणि पुरेशी झोप. पुरेशी झोप आणि स्ट्रेस कमी करणं हे नायट्रिक ऑक्साईड आणि testosterone खूप महत्त्वाचं आहे. कमी झोप, सतत तणाव यामुळे सेक्स पॉवरवर थेट परिणाम होतो.
डॉक्टर मुंदडा सांगतात की ध्यान, मेडिटेशन किंवा शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणं हे छोटे पण प्रभावी उपाय आहे. चौथा उपाय म्हणजे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट. लसूण, हिरव्या भाज्या, बेरीज आणि काजू यांचा समावेश केल्यास शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी होतात, रक्तप्रवाह सुधारतो आणि नायट्रिक ऑक्साईडची निर्मिती होते. पाचवा उपाय आहे धूम्रपान आणि मद्यपान टाळा. मित्रांनो, हे दोन सवयी फक्त आरोग्यासाठीच हानिकारक नाही, तर तुमच्या इरेक्शनसाठी सुद्धा धोकादायक आहेत. नायट्रिक ऑक्साईड कमी होतं आणि तुम्ही घेणाऱ्या नैसर्गिक उपायांचा परिणामही कमी होतो. सहावा उपाय म्हणजे जास्त मास्टरबेट किंवा पॉर्नवर अवलंबून राहू नका. सतत पॉर्न पाहणं किंवा अधिक वेळ मॅस्टरबेट करणं हे सगळं वीर्याची गुणवत्ता कमी करतं आणि इरेक्शनवर नकारात्मक परिणाम करतं. सातवा उपाय म्हणजे वजन नियंत्रण आणि संतुलित आहार. जास्त वजन, डायबिटीज किंवा हृदयरोग असल्यास नायट्रिक ऑक्साईडचा स्तर कमी होतो. प्रथिने, मिनरल्स, व्हायटमिन्स याचा समावेश केल्यास रक्तप्रवाह सुधारतो आणि हार्मोन संतुलित राहतात. आणि शेवटचा आठवा उपाय म्हणजे नियमित जीवनशैलीतील बदल. पुरेशी झोप, हलके व्यायाम, योग, प्राणायाम, स्ट्रेस कमी करणे आणि नैसर्गिक अन्न सेवन करणे. हे उपाय एकत्रित नाय हे उपाय एकत्रितपणे नायट्रिक ऑक्साईड वाढवतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि लैंगिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. आपण पाहिलं की या नैसर्गिक उपायांनी viagra किंवा औषधांवर अवलंबून न राहता नैसर्गिकरित्या इरेक्शन मजबूत करता येतं, स्टॅमिना वाढवता येतो आणि सेक्स लाईफ अधिक आनंददायी होते. हे उपाय सुरक्षित आहे, दीर्घकाळ टिकतात आणि शरीराच्या नैसर्गिक शक्तीला चालना देतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात नवीन विषयासह. धन्यवाद.